अरे वेड्या, काय झालं? काय काय झालं?
काय झालं काय म्हणजे? अरे तुला काय सांगू मेड्या, 3 दिवसापूर्वी गाय चुकल्यात माझ्या.
मग?
3 दिवसापूर्वी.
अरे पण 3 दिवसापूर्वी गाई चुकल्या, मग तू एवढा दिवस होतास कुठे? शोधायच्या गाई ना ना.
अरे त्याचं झालं काय, माझे बायको आहे ना, तिनं सांगितलं 3 दिवसापूर्वी गुरं सोडायला जात होतो ना, मला वाटते आज लवकर घरी या, गुलाबजामुन बनवलं ते यार.
काय झालं? हा, काय सांगितलं? हा, कशासाठी रे? काय म्हणतोस काय?
याला काय, अरे मी नुसतं गुलाबजामुन ऐकलं, पहिला गेलो आणि दाताला धार लावून घेतली.
हा, ए वेड्या, दाताला कोण धार लावतं काय?
अरे मेड्या ती पद्धत असते त्याची. आता एखादा चांगला पदार्थ भेटणार तर लोक म्हणतात नाही दाताला पहिले धार लावतो, तशी दाताला धार लावून घेतली.
हा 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 हा. अरे मी काय म्हणतो, मग तुझ्या बायकोला गुलाबजाम बनवता येतात?
गुलाबजामुन खायचेत ना, येतात म्हणजे.
हा,
अरे एवढं काय आता जग कुठे गेलंय, पुढे गेलंय यार.
काय झालं?
अरे सगळं सोशल मीडियावर दाखवतात नाही काय?
काय?
अरे सोशल मीडिया युट्यूब बिट्यूब असतं ते.
हा, म्हणजे ऑनलाईन युट्यूबला बघून
हा, त्याच्यात ते मधुराज किचन लागतं नाही, ती मधुरा आणि हा पापड पसारा.
हा, काय पण काय बोलतो?
अरे काय पण काय, अरे तिनं तर युट्यूब वरच बघून बनवलाय गुलाबजामुन बनवते.
काय काय म्हणतोस काय? अरे म्हणजे ऑनलाईन बघितलं म्हणजे गुलाबजाम सुंदर झाले असणार ना?
होय होय, सुंदर झाले ते.
मग
अरे कुणाच्या गुलाबजामुनचा पाक खारट झाला होता? कुणाच्या गुलाबजामुनचा पाक खारट झाला होता?
काय पण काय बोलतो?
हिच्या झाला.
गुलाबजामचा पाक गोड असतो, समजलं काय तुला?
अरे ते मला पण माहितीये, गोड असतो म्हणूनच मी एवढा धावत आलो.
मग हा, मग काय झालं?
पण हिला समजायला नको.
काय?
अरे युट्यूबवर तिकडे साखर दाखवली, पण हिला वाचता यायला नको काय दाखवले नाही तर.
हा,
अरे ही ना पहिली तर पुढे गेली, तिला वाटलं तिकडे ते पांढरं दाखवले ना, हिला वाटलं मीठ टाकला ढोबर मीठ केला पाक.
पण वेड्या, तुला खाताना कळत होतं ना?
अरे कळत होता, अरे मिठाच होत गुलाबजाम 2-4 खाल्लं मी.
मग हा
आता बायको रागात जाईल ना म्हणून 2-4 खाल्ले.
हा, मग अरे पण वेड्या, तुला खाताना कळलं ना, त्यांना सांगायचं चुकीचं झालंय म्हणून.
पण काय बायकोला नाही रे बुवा, बायकोला काय सांगशील?
मग हा
परवा एकदा बोललो तिला, टीव्हीला वर सिरियल काय बघतीये, बंद करते, बदलून टाक.
काय? हा हा मग
मला वाटते नवरा करतील पण सिरियल नाही. कानाला खडा लावला तिथपासून. बायकोला काय उलट बोलले नाही.
वेड्या सांगायचं ना त्यांना.
अरे त्या भीतीन तो 3-4 वाट्या पाक पण पियाला मी, नुसता पाक पियाला आणि 5 मिनिटांनंतर काय जो माझ्या पोटात गडबड झाली ना, अरे अख्ख्या गावात कुणी बँजो असा वाजवला नसेल एवढा वाजवला होता.
हा हा काय झालं? बायका खाल्लं तर तसंच होणार ना.
जसं होणार म्हणजे 3 दिवस नुसतं दोनच दरवाजा बघतोय, एक बाथरूमचा एक घराचा, म्हणजे आलाच नाही का परत, आलाच नाही का परत.
दोनच म्हणजे व्यवस्थित झाली होती.
आम्हाला फक्त त्या सोशल मीडियावाल्यांना एवढंच सांगायचं आहे का बुवा, आमच्या नवऱ्यांच्या पोटाला सोसल एवढंच आमच्या बायकांना दाखवा.
काय सांगायचं? बरोबर आहे.
काय होईल तर बापी होतील बारीक ते बायका होतील जाड.
बरं ठीक आहे, असू दे.
पण तू कशाला मला बोलत ते सांगितलंच नाही.
म्हणजे मी तुला का बोलवलं तुला माहितच नाही.
याला माहिती असतं तर विचारलं असतं काय?
हे बघ, आपल्याला कृष्णदेवाने काम सांगितलंय. 16 सहस्र 108 गोपिका थाटमाट करून मोठ्या नेटाने यमुनेचा घाट चढत आहेत.
हा
त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आपण.
म्हणजे काय करायचं
अरे गवळणीनं अडवायचं आपण.
म्हणजे? अरे उडून येत कुठं?
म्हणजे गवळणी पाहिलं नाही
अरे एक चीट पाखरू नाही येड्या वाटायला येताना मी घाबरत घाबरत आलोय.
का म्हणतो?
हा मग
हे बघ, मी दाखवतो गवळणी, हे माझ्या मागून दाखवतो तुला.
चल चल. किती हा गवळणी
काय रे, काय झालं तुला हसायला?
कोण असलाय?
कोण म्हणजे तू तर असला.
मी असलो?
हो.
कोण असला?
तू
तू बघितलं?
हा
तू बघितलं माझ्याकडे हसताना बघितलं?
म्हणजे काय?
तू माझ्याकडे का बघितलं? का बघितलं माझ्याकडे?
अरे माझे डोळे मी बघेल तर काय करणार आहे?
माझा तोंड आहे, मी हसत नाही तर काय करणार? बायकांना घाबरतोय काय?
हुशार आहेस ना तू, होय ना?
जागेवर रेडी बनवली. खोटं बोललो पण रेटून बोललो.
हुशार आहेस ना, म्हणून मी तुला बोलून घेतलं.
नाही, मी हुशारच आहे.
मग
तू जर या ठिकाणी असतास ना, तुझ्या चेहऱ्याकडे बघून 2-4 कानाखाली उडून गेल्या पण असत्या.
हा काय बोलतोय
माणूस त्याला तंगच लागतोय येड्या.
म्हणून काय मी तुला बोलून घेतलं.
हा
बरं मी काय म्हणतो, तू हसत होतास काय रे?
येड्या, नैनेन नेत्रम आणि बायकांनी घातलंय धोत्रम.
हा हा
कुठे धोतर घातलं?
आपण काय म्हणतो आपल्याला धोतर कसले म्हणतो? अरे मेल्या, तुला देवाने जे डोळे दिले तर ते डोळ्याने नीट बघत जा.
म्हणजे देवान मला तेवढे डोळे द्यायला ना, मला बाकीच्यांना सगळ्यांना गोट्या द्यायला.
अरे तुला डोळे दिले तर ते डोळ्याने नीट बघत जा की. हे काय धोतर आहे?
मला काष्टे विष्टे लावलेली
अरे वेड्या, ही नऊवार साडी आहे.
होय काय?
मग
तो मी म्हटलं धोतर लावून कोण हरिपाठाला जातात का काय?
अरे काही काय बोलतो?
नाही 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 नाही, तेवढंच फक्त वारकरी संप्रदायानं एवढं धोतर टिकून ठेवला ना. गेली 400 वर्ष झाली पण अजून वारकरी संप्रदायानं धोतर सोडला नाही. मला वाटलं ते आपलं जाय का काय?
हे येड्या, काय आता तुला माहिती आहे काय, आता मुली लग्नाला जाताना नऊवारी साडी नेसूनच जातात, समजलं का तुला?
हो हो, मी पण बघितलं.
फॅशन आहे आताची.
नऊवारी साडी नेसून लग्नाला दोन करवल्या नुसत्या मागे काष्टाच झालायला नवरी पुढे टुमकत.
मग
दुसऱ्या दिवशीच्या घराकडे जाई जाग्यावरच जाय चालू धोका द्यायचो माहिती.
काय बडबड, अरे फॅशन आहे ती.
अरे फॅशन कुठं?
मग
आणि हिचा शालू दुसऱ्या दिवशी बघितला तर पुकणीला लावलेला, कोंबडी आतमध्ये जाऊ नये म्हणून.
फॅशन आहे ती, नऊवारी साडी नेसायची.
अरे कसली फॅशन आहे? अरे मी काय म्हणतो, मग हे एवढं सगळा फाटाटोप करण्यापेक्षा 5,000चा हजाराचा शालू आणण्यापेक्षा आहे ना, नवरीला 5-1 हजाराचा गाऊनच आणला तर काय होईल?
हा हा
फुकट जाणार नाही ना. 5-1 हजाराचा गाऊन आणायचा, त्याला चांगलं आरसं लावायचं.
हा टिकल्या जास्त आरशावाल्या.
हा, म्हणजे सूर्यप्रकाश पडला ना का अख्ख्या गावात उजेड गेला पाहिजे. आणि नवरीला शिमावर उभी करायची, माग मोराची पिसा लावायची, ताशेवाल्याला सांगायचं तुम्ही कमरेला ताशा बांधून तयारच राहा, आणि नवरीला शिमावरच पडवी टाकायची.
आणि हा
काय वाटेल रे, म्हणजे नवरीला पण आल्यासारखं वाटेल, गावकऱ्यांना पण बघितल्यासारखं वाटेल, ताशावाल्यांना वाजवल्यासारखं वाटेल.
येड्या, काय बडबडतो? अरे फॅशन आहे ती नऊवारी साडीची.
अरे हो, पण ते आता दिसायला नको काय फॅशन? फॅशन कसली? अरे नऊवारी साडीच खरी असते.
हा मग काय
पण काय आलंय ते नंतर बायकांनी सहावारी केली साड्या.
नऊवारी साडी सहावारी ती कशासाठी?
हा, ते झालं असा गावात हळदी कुंकू ठेवायला लागल्या ना बायका, तर ही नऊवारी साड्या ना साडी नेसायला ताप केवढा आहे, इकडं हात घाल, इकडं हात घाल, इकडं फिर इकडं फिर, एवढा कष्ट घ्यायला कोण तयार आहे काय सांगा?
काय झालं? हा मग केवढा? हो बरोबर आहे.
आणि त्याच्यामुळे उशीर होतो. आणि होतं कसा, गावात हळदी कुंकू असल्या नऊवारी साडी नेसायला उशीर झाला ना, बाकीच्या बायका पुढे जाऊन डबं बिबं घेऊन जातात, पण ह्या मागण्या जातात त्यांना भेटतं काय कुंकवाचा करंडा.
हा मग काय? हा
त्याच्यामुळे त्यांनी काय केली, ह्या नऊवारी साड्या जरा कमी केली आणि सहावारी केली त्याच्या, म्हणजे जरा गोल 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 लावला पदर एकदा टाकला की गेलेला होत, म्हणजे डबं जात नाही.
काय केली? आणि मग
फायद्यासाठी मग तुम्ही वेड्या उगाच काय कोण करतंय?
म्हणजे फॅशन आहे, फॅशन वाटते ते.
हा, फायद्यासाठी. अरे फॅशन म्हणून नाही, पटकन जायला पाहिजे ना म्हणून या सहावारी साडी केली.
मग हा हा हा
अरे त्याच्यानंतर त्याला पण कंटाळल्या, किती दिवस लावणार एकच नऊ सहावारी साडी?
सहावारी. हा हा पंजाबी ड्रेस.
मग तो पंजाबी ड्रेस आणली. तुला माहित आहे एवढ्या पंजाबी ड्रेस वरती असा धागा, खाली लेंगा, वाढण्या, हा इतका ताप करायला त्यांना टाइम होता.
पंजाबी ड्रेस असतो कसा?
असतो
कसा असतो?
बायकांनी सोडली ती तुम्हाला घालून आलाय. अरे हा असं नाही, हे असंच मेले हे. अरे हा सतरा असाच लेंगा या वडण्या बिडण्या घेऊन जाशील कुठं तू?
वेड्या, हा माझा सदरा पोशाख आहे माझा. अरे ओढण्या म्हणजे काय?
अरे पण तो असाच पंजाबी ड्रेस होता. या वडण्या बिडण्या तोंड बांधायला वापरायचे नाही पहिल्या बायका.
ए, ओढणे काय तोंड बांधायसाठी असतात?
वेड्या उन्हाचा कडाका पडला की तोंड बांधायला बरं पडतं ओढणी.
काय म्हणतोस का? म्हणजे फायदे.
आता वडण्या शिल्लक राहिले ना, त्याच्यामुळे स्कार्फ आणले.
हा, म्हणजे
पण त्याच्यामुळे तोटा काय झालाय? आपली बायको पुढे तर गेली तरी समजत नाही आपली आहे का दुसऱ्याची आहे.
सदरे का समजत नाही.
हा, त्या नंतर त्याला पण कंटाळल्या.
काय पण कंटाळलं.
हा, आणि पॅन्टी घालायला लागल्या. अरे पॅन्टी घालायला लागल्या, त्याच्यामुळे झालं काय, आमच्या बाप्यांची पॅन्टी महाग झाल्या ना. अरे बाजारात जाशील काय, पॅन्टी घ्यायची सोय नाही राहिली.
मग
पॅन्टी एवढं दर वाढलं ना, त्याच्यामुळे झालंय काय, बाप्यांची पॅन्टी महाग झाल्यामुळे आहे ना, पोरा हापचड्डीवर कोण बरमोड्यावर असं फिरायला लागले.
काय झालं? बरोबर आहे रे. मग
आणि काय दिवस चांगले राहतील, काय दिवस पॅन्टी चांगल्या राहतील, आणि काय दिवस अरे कुणावर अवदस आली, तिकडं फाटलेल्या घाल, तिकडं फाटलेल्या घाल.
चांगलं पॅन्ट. हा,
म्हणजे लोकांना जेव्हा भेटत नव्हतं ना तेव्हा लोक शिवून घालीत होती. आता मी आता चांगलं भेटत तर फाटून घालायला लागले.
ए वेड्या, फॅशन आहे ती. फाडून घालत नाही ती, फॅशन असते. डोकरा वगैरे फाडून घालतात ना, फॅशन आहे ती.
होय का?
मग
फॅशन नाही येड्या, त्याच्या मागं पण शास्त्रीय कारण आहे.
ह्याच्या मागे काय रे?
उगाच नाही लोक खाली, शास्त्रीय कारण आहे त्याच्या माग.
कोणतं रे?
अरे मेंदूला हवा लागायला लागते ना येड्या.
ए येड्या, काय पण काय सांगतो? अरे मेंदू काय गुडघ्यामध्ये असतो काय? अरे मेंदू डोक्यामध्ये असतो.
अरे जे चांगले कपडे घालतात ते तर डोक्यात असतो, जो फाटलेला घालतात ते तर गुडघ्यातच असतो. म्हणजे फॅशन झाली ते बरं झालं.
हा,
म्हणजे एक पॅन्ट घातले ना तर दोघांचं पण भाग होईल.
म्हणजे
म्हणजे नवरा बायको दोघा घालू शकता. म्हणजे एकदा बायकोला सांगायचं तू पॅन्ट घाल, तू बाजारात जा, तू घरी आल्यावर मी घालीन, मी बाजारात जाणार. अरे ताप नाही येड्या.
हे पण मी काय म्हणतो, याच्यामध्ये बाई जाड असेल आणि पुरुष जर बारीक असेल तर पुरुषाची पंचायत होणार नाही का?
अरे पंचायत कशाला होते?
ना
अरे नाळा जिंदाबाद घ्यायचा आवरून.
ए,
मग आणि ते सोड, ह्याच्यापेक्षा आता खतरनाक फॅशन आले.
ह्याच्यापेक्षा फॅशन आहे कोणती रे?
हा, ह्याचा तर नादच नाही करायचा. प्लाझो, प्लाझो, पायाची काठी एवढी आणि हा झाला पायावर गावात साफ करी.
म्हणजे
येड्या, ही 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 फॅशन कुणी आणला सांग?
कोणी आणला?
आमच्या गावातल्या सरपंच बाई. भाला असा गावात ग्राम स्वच्छता अभियान आली ना, अरे गावातली लोक हरामी ग्राम स्वच्छता अभियानला जातात काय गाव साफ करायला.
काय? हा, कोण नाही तयार झाला?
हा, त्यामुळे सरपंच बाईन काय केला, हा प्लाझो घेऊन आली आणि एका कार्यक्रमात घालून गेली.
मग काय? हा,
बायकांनी फक्त बघितले, सरपंच बाई काहीतरी नवीन आला आहे.
बरोबर.
या 10-12 बायका उठल्या, बाजारात गेल्या, प्लाझो घेऊन आल्या आणि सरपंच बाई वाडी वाडीत हळदी कुंकू ठेवला.
हा मग, हा मग काय झालं?
अरे 10-12 बायका हा प्लाझो घालून त्या वाडी वाडीत हळदी कुंकवाला गेला ना, अख्खी वाडी साफ करून टाकली रे. अरे महिनाभरात अख्खं गाव साफ झालं रे.
म्हणजे हा तर फायदा आहे तर.
फायदा म्हणजे अगदी जुना झाला तर वाया जात नाही.
हा, मग काय त्याचा उपयोग?
उलट करून बांधलंच ना, दोन मन भात कुठे गेला नाही रे.
फायद्यासाठी पण आहे
फायद्यासाठी मग उगाच काय, पण तुला सांगतो ना, फॅशन किती पण पुढे जाऊ दे, पण वारकरी धोत्रात आणि बाई साडीतच खुलून दिसते.
काय? हा. म्हणजे हे चांगल्यासाठी झालं.
चांगल्यासाठी सांगतो तुला.
हा हा, बरं मी काय म्हणतो, कपड्याचं राहू दे, आपल्याला काम करायचं ते काय झालं?